मंडळी नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पारंपरिक शेती ही आपली ओळख, पण जर आपल्याला उत्पन्न वाढवायचं असेल तर आधुनिक शेतीकडे वळावं लागेल, आधुनिक तंत्रज्ञान वापर करावा लागेल आणि तसंच शेतीपूरक जे जोडधंदे आहे त्याचासुद्धा आपल्याला वापर करावा लागेल. असाच एक शेतीपूरक जोडधंदा म्हणजे रेशीम शेती. काही आदिवासी भागांमध्ये टसर रेशीमसुद्धा घेतलं जातं, पण हे करणाऱ्यांची संख्या मात्र अतिशय कमी आहे. याला कारण म्हणजे तांत्रिक माहितीचा अभाव. तुमची हीच अडचण लक्षात घेता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर महेंद्र ढवळे यांना. ढवळे सर हे महाराष्ट्र राज्य रेशीम संचालनालय नागपूर येथे उपसंचालक म्हणून कार्यरत आहेत. या विषयाचे ते तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या याच कार्यासाठी हेसेन विद्यापीठ जर्मनी यांनी त्यांना नुकतीच डॉक्टरेट म्हणजे आचार्य पदवीसुद्धा दिलेली आहे. प्रथमतः आपलं अभिनंदन सर आणि स्वागत.
धन्यवाद सर, धन्यवाद.
सर, पहिला प्रश्न आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी की रेशीम नेमकं किती प्रकारचं असतं आणि जर आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या प्रकारचं रेशीम घेतलं जातं?
सर, भारतामध्ये चार प्रकारचे प्रमुख रेशीम आहेत. त्यामध्ये पहिला रेशीम जो आहे ज्याला मलबेरी म्हणतो आपण, तुती रेशीम. दुसरा प्रकार जो आहे टसर रेशीम आहे, त्याला वन्य रेशीम पण आपण म्हणतो. तिसरा जो प्रकार आहे त्याला एरी रेशीम म्हणतो आपण, जो एरंडाच्या झाडाचा पाला खाऊन तयार होतो. चौथा प्रकार आहे मुगा रेशीम, आणि या मुगा रेशीमलाच आपण गोल्डन सिल्क म्हणतो आपण, म्हणजे सोन्यासारखी चकाकी असते त्याबद्दल गोल्डन सिल्क म्हणतो आपण.
अच्छा,
परंतु या चार प्रकारापैकी दोन प्रकार जे तुती रेशीम आहे आणि टसर रेशीम आहे, हे दोन प्रकार आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होते. आणि या चारपैकी दुसरा जो टसर प्रकार आहे, हा टसर प्रकार जो आहे महाराष्ट्र राज्यातील विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या चार जिल्ह्यामध्येच होतो आपण. याच्यामध्ये याला पूर्व विदर्भात आपण म्हणतो आपण. आणि हा जो प्रकार आहे, हा जो रेशमाचा प्रकार आहे हा फक्त ढीवर जातीतील लोक या वन्य रेशमाचं उत्पादन करतात आणि त्यामुळे याला एक स्पेशल प्रकारचा एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
बरोबर. म्हणजे तुती रेशीमबद्दल तर बहुतांश लोकांना कल्पना आहे, पण टसर हे थोडंसं नवीन आहे किंवा कमी लोक यात आहे, तर या दोनमध्ये नेमका फरक काय?
बरोबर आहे. हो, हां हां, बरोबर आहे. तुती रेशीम जे आहे ना, हे कीटक संगोपन गृहामध्ये, त्याला कीटक संगोपन गृह लागते, त्याला तुतीची लागवड करावी लागते. परंतु टसर रेशमाचं जर पाहिलं, हा वन्य रेशीम आहे, हा जंगलात म्हणजे येन आणि अर्जुन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये त्याला टर्मिनल अर्जुना म्हणतो, आणि टर्मिनल टोमॅटोसा, एनाची आणि अर्जुनाच्या झाडाचे असे पॅचेस फॉरेस्ट विभागानं, वन विभागानं लावलेले आहे आणि ते लावलेले स्पेसेस जवळपास 200-250 वर्षापासून कीटक संगोपन करण्याकरता हँडओव्हर केलेले आहे.
बरोबर. बरोबर.
महाराष्ट्र राज्यामध्ये 18,836 हेक्टर जागा अशी आहे की त्यावर आपण कीटक संगोपन घेऊन वन्य रेशीम आपण तयार करू शकतो.
म्हणजे इतक्या क्षेत्रावर त्यांचं खाद्य उपलब्ध आहे.
बिलकुल खाद्य उपलब्ध आहे आणि त्याच झाडाचा वापर आपण त्याला स्पेशल प्रकारचा कट करून म्हणजे जवळपास 6 फुटावर त्याला कट देऊन आपण त्या झाडाचा चांगला पाला आपण तयार करू शकतो.
बरोबर. आपण जे रेशीमचं उत्पादन घेतो त्याला आपण पीक म्हणतो. तर आता ह्या टसारच्या बाबतीमध्ये किती पीक घेता येतात आणि वेगवेगळे पिकं जे आपण घेणार आहोत तर त्याचे काय वैशिष्ट्य असतं?
बिलकुल. बघा, टसरच्या रेशीम उद्योगामधून आपण 3 पिकं घेऊ शकतो आपण. पहिलं पीक जे असते याच्यापासून फक्त अंडीपुंज निर्मिती कशी करायची, ज्याला आपण दुसऱ्या पिकांकरता आपण कीटक तयार करायचे असते आपल्याला, म्हणून आपल्या चारही जिल्ह्यामध्ये आपण आपले अंडीपुंज निर्मिती केंद्र आहे. काही शेतकरी आहे त्याला पण आपण शिकवलेलं आहे की अंडीपुंज म्हणजे आपली गरज भागू शकत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला पण तयार केलं आहे.
अच्छा.
आणि काही अंडीपुंज आपण छत्तीसगडवरून मागवतो, आपण चायबासावरून मागवतो आपण काही अंडीपुंज. आणि या ठिकाणी जर पाहिलं असं की सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे अंडीपुंज निर्मिती केंद्र आहे त्या ठिकाणून आपण सुद्धा अंडीपुंज मागवतो आणि शेतकऱ्याकडून पण तयार करतो आपण. या थैलीमध्ये 100 अंडीपुंज, 200 अंडीपुंज आपण पॅक करतो आणि यावर डेटसुद्धा आहे. ही पहिल्या अवस्थेतील अळी आहे. ही बघा, एवढी छोटीशी अळी 0.04 ग्रामची असेल ही. आणि ही अळी आपल्याला टसर म्हणजे येन आणि अर्जुनाच्या झाडाचा पाला खाऊन मोठी होणार. ही फक्त अळी टर्मिनला टोमॅटोसा म्हणजे एन आणि टर्मिनला अर्जुना म्हणजे आजन या दोन झाडाचा पाला खाऊन तयार होते. आणि या दोन्ही झाडाची लागवड आपण फॉरेस्ट विभागामध्ये केलेली आहे आणि फॉरेस्ट विभागामध्ये जवळपास 18,860 हेक्टरवर आपल्याकडे तयार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. ही अळी जी आहे ही टसरची अळी आहे आणि अशा प्रकारचा कोश तयार करते ही, आणि या कोशापासूनच आपण धागा निर्मिती करत असतो.
मग आता तुम्ही बोललात की बुवा अर्जुन आणि एन वृक्षाचा पाला, पण याच्या व्यतिरिक्त इतर काही खाद्य आहे की हाच त्यांचं खाद्य आहे?
नाही, दोन मुख्य पिकं आहे त्याच्यापासून आपण जर पाहिलं तर बोरीच्या झाडावर सुद्धा आपण पहिले टसर आपल्याला भेटत होतं, तो कोश आपले आजोबा पंजोबा गोळा करत होते, पण ते कमर्शियल नाही आहे.
अच्छा. हो. कोश. हं. हं.
भंडारा लोकल नावानं जी फेमस झालेली व्हेरायटी आहे ती एकदम आज ज्या सध्या जे जे प्रचलित जाती आहे बायोहोल्टाईन, ट्रायहोल्टाईन, त्यामध्ये भंडारा लोकल पण आहे, पण ती मोठ्या प्रमाणात आपल्याकडे प्रोडक्शन होत नाही त्याचं, त्यामुळे रिस्ट्रिक्शन लागलेलं आहे त्याला संवर्धन आपण करायचं काम करत आहोत, कारण त्या कोशाची क्वालिटी या दोन्ही कोशापेक्षा चांगलेली आहे.
हं. सर, आपण आत्ताच या अळीच्या खाद्याबद्दल सांगितलं, पण आता हा पाला तर नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे किंवा जंगलात उपलब्ध आहे. मग आता हा पाला जर आपल्याला वापरायचा असेल तर मग त्याची गुणवत्ता चांगली असावी याच्यासाठी काही निकष असतात का, किंवा त्याची गुणवत्ता आपल्याला सुधारायची असेल तर काय आपण करू शकतो?
निश्चितच, कारण हा उद्योगसुद्धा पाल्यापासून पैसे निर्माण करणार आहे.
बरोबर.
याला जंगलाच्या सानिध्यात झाडं निसर्गिकरित्या वाढलेले असतात किंवा आपण त्याला 8x8वर लागवड करतो, 8x6वर करतो, 10x10वर करतो आपण.
परंतु त्याला आपण जर आपल्याला पाल्यापासून उत्पन्न घ्यायचं आहे तर पाल्याची गुणवत्ता ही याला प्रथम प्राधान्य आपण दिलं पाहिजे.
हं.
मग त्याला आपण शेणखत देतो, आपण शेणखत देता आलं पाहिजे, गांडूळ खत देता आलं पाहिजे.
अच्छा.
आता मार्केटमध्ये NPK आहे, जे NPKचं प्रमाण आहे, तर त्याला आपण ज्याला एका हेक्टरमध्ये 150 ग्राम नायट्रोजन, 50 ग्राम फॉस्फरस, 50 ग्राम पोटॅश असं आपण सांगतो.
हं.
परंतु आता नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये युरिया पण आला आहे आपल्याकडं, नॅनो युरियामधून आलेला आहे आपल्याला.
बरोबर.
तो नॅनो युरिया पण आपण 1.5 ग्राम प्रति लिटर पाण्यात टाकून आपण देऊ शकतो. कारण पाल्याची क्वालिटी जर चांगली तयार करायची असेल तर त्याला ही बाहेरून खाद्यपुरवठा आपण त्याला केलाच पाहिजे.
बरोबर.
आणि जर क्वालिटी नाही आली तर ककून चांगला बनणार नाही, ककून चांगला बनणार आला तर त्याला उत्पन्न चांगलं येणार नाही, त्याला मार्केटचा दर भेटणार नाही.
हं. बरोबर.
आता जर आपण विचार केला, दराचा विचार केला तर मागच्या वर्षी आपल्याकडे या ककूनचा दर 4 रुपयाचा एक कोशसुद्धा गेला आहे.
अच्छा.
एक 4 रुपयाचा आतापर्यंत कधीच एवढा कोश गेलेला नाही आहे. कारण का दिवसांदिवस या कोशाचे दर वाढत असल्यामुळे आपण या भागातलं प्रोडक्शन वाढवण्याचा आपण नेहमी प्रयत्न करतो.
बरोबर आहे. म्हणजे म्हणण्याचा अर्थ की पाला हे त्याचं खाद्य आहे आणि खाद्याची गुणवत्ता जशी वाढत जाईल तसं तसं उत्पन्नसुद्धा वाढेल आणि त्याच्यापासून मिळणारा दरसुद्धा.
बिलकुल.
मग आता शेतकरी बंधूंना हा प्रश्न नेहमी असतो की मी जर हा उद्योग सुरू केला किंवा ही जर ॲक्टिव्हिटी मी करतो आहे तर साधारणतः किती उत्पन्न मला मिळू शकेल?
आता मागच्या वर्षीचा दर पाहिला आपण, मागच्या वर्षी याला आपल्या शेतकऱ्यांनी एका पिकातून 70 दिवसातून, 70 ते 75 दिवसातून आपल्याकडे 1.75 लाख रुपयेसुद्धा कमावलेले आहे.
अच्छा.
कारण की 16,500 रुपयाचा एक खंडी म्हणजे 4,000 कोशाचे 16,500 रुपये भेटलेले आहे.
हं.
चायबासामधून व्यापारी आले आणि सगळा कोश घेऊन गेले मोजून याच्यामध्ये.
हो. अच्छा.
आणि महाराष्ट्रामध्ये आपण काय करत आहोत की आरमोरीला एक भव्य मार्केट स्थापन करत आहोत, जेणेकरून शेतकऱ्याचा मालाला योग्य भाव भेटला पाहिजे आणि एकाच ठिकाणाहून विक्री झाली पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि असे यावर्षी आपण लोकांनी चांगलं उत्पादन काढलं म्हणून महाराष्ट्र शासनाने आपल्याला आपले जे वस्त्रोद्योग मंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते पहिला रेशीम रत्न अवॉर्डसुद्धा दिला आपण.
अच्छा.
आता आपल्या या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, 12 शेतकऱ्यांना आपण रेशीम रत्न अवॉर्ड दिला आहे. इथले जे किशोर मेश्राम आहे बोरीचकचे, त्यांना आपण अवॉर्ड दिलेला आहे.
हं.
फार चांगलं उत्पादन करतात लोक आणि त्यांना चालना भेटली पाहिजे म्हणून रेशीम रत्न अवॉर्ड आपण शासनाने यातर्फे दिला यावर्षीपासून.
हां. म्हणजे आपण शेतकरी बंधूंना या मार्गातनं प्रोत्साहनसुद्धा देतो आहे.
बिलकुल. आणि त्याला पहिल्या रेशीम रत्नाला आपण 11,500 रुपये दिले, दुसऱ्याला आपण 7,500 दिले, तिसऱ्याला 5,000 रुपये दिले.
हं.
पैसा हा मायने राखत नाही, परंतु त्याला प्रोत्साहन कसं भेटेल, या उद्योगाकडे नवीन पिढी कशी आकर्षित होईल, यासाठी या शासनाचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहे.
हं. याच्याचमध्ये रेशीममध्ये कधी-कधी वाचताना एक दंडी रेशीम नावाचा शब्दप्रयोग येतो. असा कुठला कापड असतो का आणि कशापासून तयार करतात?
रेशीम उद्योगामध्ये टसर असो की मलबेरी असो, याच्यामध्ये वाया काहीच जात नाही. वेस्ट म्हणजे वेस्टपासून आपण वेल्थ तयार करू शकतो.
अच्छा.
आता कोशाचा आपण धागा तयार करण्याकरता जो दंडी असते, जी दंडी पहिले अळी आपली दांडीला एखाद्या फांदीला पकडून विणते, त्याला कोश समोर तयार करते, ती दंडीसुद्धा धागा पूर्ण अखंड धागा निघाल्यानंतर दंडी बाजूला राहत निघते आणि त्या दंडीवर प्रक्रिया करून दंडी नावाचा कापड आपण तयार करतो.
हां, हां. अच्छा.
आणि जो आपण अंडीपुंजाकरता कोश वापरतो त्या कोशाच्या बाहेर फुलपाखरू बाहेर पडते, त्याच्यामुळे त्याला कट होतो, त्यामुळे त्याला आपण अखंड धागा निघत नाही. त्याच्यापासून आपण ह्या घिचा तयार करतो आणि ह्या घिच्यापासून असा प्रकारचा आपण जॅकेट, साडी तयार करू शकतो आपण.
अच्छा. हो. हं, हं, हं.
अशा प्रकारच्या जॅकेटला फार मार्केटमध्ये चांगली डिमांड आहे.
हो, म्हणजे जसं दंडी रेशीम कापड ऐकलं होतं तसंच हा घिचा आणि अहिंसा सिल्क असे दोन शब्दप्रयोग ऐकायला मिळतात.
हां, घिचा पण आहे, बरोबर आहे.
तर याबद्दल सुद्धा आपण आपल्या प्रेक्षकांना सांगावं.
हो हो हो. अहिंसा सिल्क म्हणजे कसं आहे, याच्यामध्ये ज्यामध्ये कुठल्याही कीटकाचा जीव जात नाही, जीवितहानी होत नाही.
हो.
जो घिचा निर्माण करतो आपण, अंडीपुंज निर्मितीकरता कोश आपण लावून लावून ठेवतो ग्रीन अंडीपुंज निर्मिती केंद्रामध्ये, तर ग्रेनेज त्याला म्हणतो आपण. तिथला जो कोश जिथून प्युपा फुलपाखरू बाहेर पडतो त्या प्युपाचं रूपांतर फुलपाखरामध्ये होते. मग तो जो कोश राहतो त्या कोशापासून आपण मडक्यावर ज्याला घासू घासू धागा काढतो आपण, त्याला घिचा म्हणतो.
अच्छा.
त्याला आपण अहिंसा सिल्कसुद्धा म्हणू शकतो, कारण तिथे हिंसा झाली नाही, आपण कुठल्या जीवाची हानी केली नाही.
नाही.
त्यापासून आपण वस्त्र उद्योग चांगल्या प्रकारे तयार करू शकतो आणि अहिंसा सिल्क म्हणून त्याला आपण ब्रँडिंगसुद्धा करू शकतो.
बरोबर आहे. सर, सर्वसाधारणपणे बोलताना रेशीम शेती असा शब्दप्रयोग होतो, पण शेती फायद्याची नाही असं एक शेतकरी बंधूंचं सर्वसाधारणपणे म्हणणं असतं.
बरोबर.
पण आता याला रेशीम शेती म्हणावं की रेशीम उद्योग?
नाही, रेशीम उद्योग म्हणलं तर याचा विचाराचा दायरा वाढतो आपला.
अच्छा.
हा उद्योगच आहे, कारण या उद्योगातून जर पाहिलं आपण तर तुम्हाला या कापडापासून जो कोश निर्माण होतो, कोशापासून तुम्हाला कापड तयार होतो आणि कापडाची डिमांड जी आहे ही जास्तीत जास्त आहे.
हो.
याला फॉरेन एक्सचेंज पण होऊ शकतो याच्यापासून आपण. दुसरी गोष्ट जर पाहिलं आपण, गरीब शेतकरी ज्याच्या अंगावर व्यवस्थित कपडे नाही आहे, तो असा शेतकरी रेशीम कोश तयार करतो, तसा रेशीम कोशा करतो, जंगलाच्या सानिध्यात हिंस्त्र पशुच्या वन्य प्राण्याच्या समुदायात राहतो, त्याला सगळ्या गोष्टीचं ज्ञान असते, कुठं वाघ आला आहे, कुठे कोल्हा आहे, पण त्याला हिंसा करत नाही तो.
बरोबर.
त्याला माहीत आहे, तो जे जन्मजात त्या पिढीजात त्यांनी ॲक्लायमेटाईज झालेला आहे, तो समरस झालेला आहे निसर्गाशी. आणि असा शेतकरी वन्य रेशीम पासून कोश तयार करतो आणि कोश तयार करून तो ज्याची साडी माडी गाडी उच्चवर्णीयाची सगळ्याची डिमांड पूर्ण करतो. याच्यापासून आपल्याला फॉरेन एक्सचेंज पण भेटू शकते आणि चांगल्या प्रमाणात मिळत आहे.
अच्छा. बरोबर. नाही सर, आता विषय असा होता की आता हा टसर रेशीम तुम्ही सांगितलं की पूर्व विदर्भामध्ये आणि जंगलातल्या संसाधनांवर आहे.
हो,
तिथे आता तुम्ही सांगितलं की वन्य पशूंचा पण धोका असतो. मग आता सर्वसामान्य व्यक्ती जाईल की काही ठराविक लोक सध्या हे करत आहेत?
नाही, पर्टिक्युलरली जर सांगायचं झालं तर धीवर कम्युनिटी जी आहे, मत्स्य उद्योग, मत्स्य शेती करता करता, मत्स्य शेती करता करता हा साईड बिझनेस म्हणून करतात त्याच्यामध्ये.
हं. हं. अच्छा.
आणि त्यांचं जर पाहिलं तर पहिलं पीक जवळपास 30-35 दिवसापर्यंत तयार होते. दुसरं पीक ज्याला म्हणतो आपण त्याला 60-65 दिवसापर्यंत तयार होते, 45 ते 60 दिवसापर्यंत कालावधी त्याला. तिसऱ्या पिकाला जवळपास 70 ते 75 दिवस लागते. अशा प्रकारचे जर पाहिलं आपण क्लायमॅटिक जवळपास 90 दिवसापर्यंत सुद्धा उत्पन्न काढ तिसऱ्या पिकाचं, ज्याला बीव्ही म्हणतो आपण बायोव्होल्टाईन, त्याला जास्त डिमांड आली आहे सध्याच्या कंडिशनला.
ओके. हां हां. अच्छा.
ट्रायव्होल्टाईन म्हणजे 3 पिकं आपण काढतो त्याच्यामध्ये. बायोव्होल्टाईनचे 2च पिकं होते, पहिलं पीक अंडीपूज निर्मिती केंद्र, दुसरं पीक कमर्शियल आहे.
बरोबर
परंतु कोष चांगल्या दर्जाचा होत असल्यामुळे शेतकरी बायोव्होल्टाईनकडे जास्त वळत आहे.
बरोबर.
परंतु बायोव्होल्टाईनचं अंडीपुंज आपल्याला कमी आहे, शेतकऱ्यांनी ट्रायव्होल्टाईनपर्यंत आम्हाला न्यायचा त्यांना द्यायचा आहे, कारण कुठलाही कोष हा चांगल्या दर्जाचा निर्माण जर केला तर मार्केटमध्ये डिमांड राहतेच.
अच्छा.
त्यामुळे त्या पद्धतीनं तंत्रज्ञान वापरून जर आपण विचार केला तर चांगला आपण 4 रुपयापर्यंत 5 रुपयापर्यंत सुद्धा कोशाचा भाव भेटू शकते.
म्हणजे मागणी आहे, उत्पन्न आहे, परंपरागत हा व्यवसाय आहे.
मागणी आहे चांगली, बिलकुल मागणी आहे, व्यवसाय आहे.
पण नवीन पिढी काय करते? नवीन पिढी याच्यात सामील आहे की ती थोडीशी हात राखूनच आहे?
नाही, नवीन पिढी सध्या अजून तरी थोडी दूरच गेलेली आहे याच्यापासून, कारण का जंगलाच्या सानिध्यामध्ये जाऊन त्याला फांद्या कट करणे, झाडावर चढून टाकणे, तर त्याला असं वाटतं की आता मी सध्या ग्रॅज्युएटपर्यंत शिकलो आहे, मला काहीतरी नोकरी लागली पाहिजे. जर त्याला जर विचार केला आपण नोकरीपेक्षा जास्त पैसे कमवू शकतो. ज्या कोष निर्मितीपासून धागा निर्मितीपर्यंत जर पोचला शेतकरी औद्योगिक दृष्टिकोन ठेवून, तो आपल्या कोशापासून धागा पण तयार करू शकतो.
अच्छा. बरोबर.
आणि धाग्याची डिमांड आहे, धाग्याची डिमांड आहे.
हो.
खादी ग्रामोद्योगाला धागा पाहिजे असतो आपल्याला, हँडलूमला धागा पाहिजे असतो, तो आपण त्यांना विक्री करून देऊ शकतो आपण. म्हणून नवीन पिढीनं याला नुसतं कोश उत्पादनापर्यंत थांबू नये, त्यांनी धागा निर्मितीपर्यंत कसं गेलं पाहिजे हा विचारसुद्धा करणं गरजेचं आहे.
म्हणजे रोजगार निर्मितीसुद्धा याच्यातनं तुम्हाला म्हणायचं आहे?
खूप चांगली आहे, रोजगार निर्मिती करण्याकरता प्रचंड वाव आहे.
अच्छा. सर, रोजगार तर हा अत्यंत महत्त्वाचा विषय, यावर आपण चर्चा करणारच आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो आदिवासी भागातील टसर रेशीम रोजगाराच्या संधींबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर ढवळे सर. सर, रोजगार हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि तुम्ही तसं कल्पना दिलीच की रोजगार निर्मिती आहे, पण आता हा रोजगार वाढावा, संधी निर्माण व्हाव्या याच्यासाठी रेशीम शेतीसाठी काही शासनसुद्धा योजना राबवत आहे का?
बरोबर आहे, शासनाच्या योजना आहे याच्यामध्ये. समजा वन विभागानं जर ठरवलं की आपण एक पेड महाके नाम आपण सध्या आता नवीन स्कीम चालली आहे, तर 1000 पेड महाके नाम लावू शकतो ना आपण.
बरोबर.
परंतु हे लावताना एन आणि अर्जुनाचे जर लावले तर नवीन पॅचेस निर्माण होतील. नवीन ज्या ठिकाणी ई क्लासच्या जमिनी उपलब्ध आहे, तलावाच्या काठी आहे, नदीच्या काठी आहे, अशा भागात जर नवीन पॅचेस लावले तर आपल्याला समोरल्या जनरेशनकरता, नवीन जनरेशनकरता नवीन पॅचेस तयार होईल. 4 वर्ष जर आपण मनरेगा अंतर्गत जर अशा प्रकारचे नवीन पॅचेस तयार केले तर मनरेगाचा दर आजचा 297 रुपये रोज आहे.
बरोबर.
गावामध्ये कामसुद्धा उपलब्ध होईल. भविष्यात समोरल्या जनरेशनकरता नवीन पॅचेस निर्माण होईल. म्हणजे आता आपण आपल्याकडं वाघाची संख्या वाढत आहे म्हणून रिस्ट्रिक्टेड येत आहे असं म्हणून चालणार नाही आपल्याला. जर टसर शेती जिवंत ठेवायची असेल, रोजगार निर्मिती करायची असेल तर नवीन पॅचेस लावणं फार गरजेचे आहे.
बरोबर.
त्यामुळे वन विभागाने जर अशा प्रकारचं नवीन काही डायरेक्शन दिल्या तर महाराष्ट्रामध्ये नव्यानं असे नवीन पॅचेस निर्माण होऊन जातील. भंडाऱ्यात होईल, गडचिरोलीत होईल, चंद्रपूरला होईल. ज्या ठिकाणी 1 लाखाची जमीन आहे त्या ठिकाणी एकच ध्येय ठेवायचं, या ठिकाणी टसर शेती वाढवायची आहे, टसर रेशीम उद्योग वाढवायचा आहे, ऑटोमॅटिक रोजगार निर्मिती होईल.
बरोबर आहे. म्हणजे टसर रेशीम शेतीसुद्धा वाढेल आणि उद्योगाच्या संधीसुद्धा आपल्याला वाढलेल्या दिसून येतील.
बिलकुल दोन्ही पण होईल, दोन्ही पण होईल.
सर, पण आता नवीन व्यक्तीला हे सगळं आत्मसात करायला अर्थातच वेळ लागणार आहे. जुने जाणकार लोक तर त्यांना मार्गदर्शन देतील, पण तांत्रिकदृष्ट्या आपण काही प्रशिक्षण योजना राबवतोय का, त्यांच्यापर्यंत पोहोचतोय का?
शासनाच्या दोन्ही योजना आहे, प्री ककून योजना आहे आणि पोस्ट ककून. पोस्ट ककून म्हणजे धागा निर्मिती करण्याकरता प्रशिक्षण देणे, प्री ककून म्हणजे ज्या उपलब्ध पाल्याचा वापर कसा करून कोश निर्मिती कशी होईल.
बरोबर.
तर आमच्या चारही जिल्ह्यामध्ये जिल्हा रेशीम कार्यालय आहे, चारही ठिकाणी रेशीम विकास अधिकारी नावाचे अधिकारी आहे, काही स्टाफ आहे. हे त्या त्या जिल्ह्यातील गरजेनुसार, एक जिल्हा विकास योजनेअंतर्गत, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत एक स्कीम्स तयार करतात आणि त्यानुसार त्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे का, प्री ककूनचं द्यायचं आहे का, तर महिलांना पोस्ट ककूनचं द्यायचं आहे का, अशा प्रकारचे ट्रेनिंग आमचे सुरू असते गरजेनुसार.
अच्छा, म्हणजे तुम्ही तिथे जाऊन त्यांना ट्रेनिंग देता की त्यांना इकडे आमंत्रित करता?
महिलांना त्या त्या संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालयामध्ये जातो किंवा एखादा बचत गट जर असला, समजा आम्हाला ट्रेनिंग घ्यायचं आहे, 10 बाया जर असल्या त्या गावात जाऊन आम्ही ट्रेनिंग द्यायची व्यवस्था आपल्याकडे आहे, आपण करू शकतो.
अच्छा. बरोबर. सर, आता या किडीचं आपल्याला संगोपन जर करायचं असेल तर मग अंडी अवस्थापासून आपल्याला सुरुवात करावं लागेल. तर त्याआधी शेतकरी बंधूंना आमच्या हे सांगा की यांचा जीवनक्रम कसा असतो आणि यांचं संगोपन कशा पद्धतीने करता येईल?
बरोबर. इतर कीटकाप्रमाणे याचीसुद्धा जीवन अवस्था आहे, जीवनचक्र आहे. यामध्ये अंडी असते, त्याच्यानंतर अळी होते, त्यानंतर याच्यामध्ये फुल अंडी नंतर अंडी दिल्यानंतर जी जी कीटक बाहेर पडतो त्याच्या अवस्था 4-5 अवस्था असतात. त्या सगळ्या अवस्था पूर्ण करण्याकरता अंडी, अळी, कोश आणि पतंग. आणि परत ते जो पतंग जो आपण तयार करतो अंडीपूर निर्मिती करण्याकरता आपल्याला परत त्याला व्यवस्थित ठेवावं लागते, त्याला ग्रेनेज म्हणतो आपण.
अच्छा.
त्या एका माळेमध्ये 200 कोश लावून ठेवतो आपण, मग त्याचा टेम्परेचर, ह्युमिडिटी मेंटेन करतो आणि ते मेंटेन केल्यानंतर परत त्याचं पेरिंग लावतो आपण. जसं सीझन आला, पावसाळा लागल्यानंतर त्या कीटकांना समजते, याच्यामध्ये मॉथला समजते की पावसाळा आता वातावरणामध्ये खाद्य तयार झालेलं आहे, आपण बाहेर पडलं पाहिजे, तर तो नॅचरली बाहेर पडतो. नॅचरली बाहेर पडतो त्याचं पेरिंग होते.
मेल आणि फिमेलचं पेअरिंग होते. ज्यांचं काही पेअरिंग झालं नाही त्यांना आपण हँड कपलिंग लावतो आपण. ह्याचंसुद्धा आपण प्रशिक्षण शेतकऱ्यांना देतो, कसं कपलिंग कशा प्रकारचं करायचं, म्हणजे तो मेल वाया जाता कामा नये, फिमेल वाया जाता कामा नये.
बरोबर.
त्याच्यानंतर कपलिंग केल्यानंतर काय करतो त्याला आपण की 48 तासानंतर त्याला डिकपलिंग करतो, वेगळं करतो आणि त्या मॉथला आहे त्याचे पंख कट करून एका वाटीमध्ये ठेवतो आपण, जे वाटी असते आपल्या वाटीमध्ये ठेवतो आपण आणि तिथे ते एक मॉथ जवळपास 400 ते 500 अंडी घालते.
अच्छा.
ह्याच्यानंतर त्या अंडीवर आपण प्रक्रिया करतो, त्याला प्रक्रिया करतो, त्याच्यावर काही रोगराई येऊ नये, पेब्रिन नावाचा रोग समोर जाऊ नये, त्याला डिसइन्फेक्शन करतो, त्याला व्यवस्थित पाहतो, मायक्रोस्कोप खाली पाहतो, त्याला क्रशिंग करून पाहतो.
हां.
आणि हे झाल्यानंतर आपण ती डिसीज फ्री लेईंग DFL हे शेतकऱ्याला आपण सप्लाय करतो. त्याला आपण DFL म्हणतो, डिसीज फ्री लेईंग. 100 अंडीपुंज, 200 अंडीपुंज, 300 अंडी असं डिमांडनुसार.
हां.
पहिल्या पिकाला जर पाहिला आपण तर 100 ते 200 अंडीपुंज येतो आपण, दुसऱ्या पिकाला 300 ते 400 येतो, तिसऱ्या पिकाला 400 ते 500 येतो. असं का? तर पाचवं पीक हे कमर्शियल पीक आहे, तिसरं पीक हे जे आहे ते तिसरं पीक जे कमर्शियल पीक आहे, त्यामुळे दुसरं पीक बाह्य होल्टायचं, दुसरं पीक कमर्शियल आहे. पण हे अशा प्रमाणात आपण अंडीपुंज वाटप करतो. जंगलामध्ये खाद्य किती उपलब्ध आहे यानुसार त्याचं वितरण केलं जाते. तिथले रेशीम विकास अधिकारी पाहणी करतात, त्याला मार्गदर्शन करतात आणि त्यापासून कोष उत्पादन सुरुवात होते.
म्हणजे जंगलात उपलब्ध असलेलं खाद्य आणि त्यानुसार आपण त्यांना अंडीपुंज देतो, जेणेकरून ते खाद्य पण पुरेल आणि जास्तीत जास्त ते उत्पादन घेऊ शकतील.
खाद्य आपण जर अंडी जास्त वाटली आणि जंगलामध्ये पालाच चांगला नाही आहे, परत त्याची लाईफ सायकल पूर्ण होणार नाही, शेतकऱ्याचं उत्पन्न कमी होईल. यामध्ये सर्वात जास्त धोका असतो पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये सरळ जर टसर जर पाहिलं, वन्य रेशीम ज्याला म्हणतो ना आपण, पावसाळ्यामध्ये कीटक सोडले आपण, लहान छोटे कीटक सोडले पहिल्या अवस्थेतले, आणि खूप जोराचा पाऊस आला, खूप जोराचा पाऊस आला, वादळ आलं, तर ती आपले पूर्ण कीटक वाहून जातात, त्यामुळे पहिला पीक लॉस होतो.
बरोबर.
तर प्रत्येक शेतकरी म्हणतो आम्हाला सर आमचं पीक वाया गेलं, त्याला विमा असला पाहिजे, परंतु जंगलामध्ये साध्य असल्यामुळे त्याला विमा अजून लागू झाला नाही.
बरोबर. लागू झाला नाही.
तो शासकीय स्तरावर विचार करणे सुरू आहे, पण तो त्याला असणे गरजेचे आहे. त्यावर शेतकऱ्याला काहीतरी प्रोटेक्शन असलं पाहिजे, त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा शासन विचार करत आहे,
म्हणजे नवीन उपक्रम सुरू करताना सर्वसाधारणपणे शेतकरी बंधूंना हे वाटतं की शासन आपल्या पाठीशी हवं आणि हा त्यांचा विचार नेहमी त्यांच्या मनात असतो.
पाठीशी असलं पाहिजे.
याविषयी आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करणारच आहोत, पण सध्या वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करत होतो आदिवासी भागातील टसर रेशीम रोजगाराच्या संधी याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर ढवळे सर. सर, आपण विश्रांतीपूर्वी बोललो की शासकीय अनुदान म्हणा किंवा शासकीय योजना यांच्याकडे शेतकऱ्यांचा कल असतो, तर टसर रेशीमला आपण चालना देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून काही करतोय का?
आपल्याकडे एक केंद्र शासनाची सिल्क समग्र 2 नावाची योजना आहे, फार चांगली योजना आहे. मलबेरी रेशीम उद्योगाकरता आपण आहे, टसर रेशीम करता आहे. या अंतर्गत आपण शेतकऱ्यांना किंवा उद्योजकांना आपण एक बुनियादी रिलिंग मशीन म्हणून नवीन निघालेली आहे.
अच्छा,
ती बुनियादी रिलिंग मशीन आपण जर एखाद्या बचत गटाला दिली किंवा 10 मशीन जर दिल्या आपण, तर त्या DPDC अंतर्गत किंवा केंद्र शासनाच्या सिल्क समग्र योजनेअंतर्गत आपण एक चांगलं स्कीम बनवू शकतो. बचत गटाने जर ठरवलं की शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कोष आपण घ्यायचा आणि त्यापासून आपण धागा निर्मिती करायची, म्हणजे बघा बचत गटाला सुद्धा काम मिळेल, शिवाय ज्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कोष आहे त्याला मार्केट मिळेल.
बरोबर.
तिसरा उद्योग, बचत गटाच्या ज्या महिलांना आपण उद्योग करण्याकरता इकड तिकड करण्याकरता कामाला जावं लागते, घरातल्या घरात एक धागा निर्मिती तयार होईल आणि याची सगळी प्रक्रिया ज्याला चेन सिस्टीम म्हणतो आपण, ते आपल्या गावातच तयार होईल. उदाहरण द्यायचं झाल्यास भंडारा जिल्ह्यामध्ये आंधळगाव आहे मोहाडी तालुक्यामध्ये. त्या आंधळगावामध्ये जर पाहिलं तर करवती साडी जो तयार करतो ती टसरच्या धाग्यापासून, रील यार्नपासून, जो टसरचे दोन धाग्याचे प्रकार आहे, रील यार्न आणि गिचा यार्न, ती ही जर पाहिलं तर रील यार्नपासून करवती साडी करतो आपण, तयार करतो.
अच्छा
आणि या साडीला GI tag भेटला आहे, जिओलॉजिकल इंडिया वैशिष्ट्यपूर्ण ओळख म्हणून झालेली आहे.
अच्छा, म्हणजे त्या भागाचं वैशिष्ट्यपूर्ण ओळख. वा वा वा.
त्या साडीची डिमांड शासकीय विभागामध्ये ज्या कोणी नोकरदार वर्ग आहे, महिला वर्ग, त्यांच्याकडे जास्त जास्त आहे. परत वेस्ट बंगालमध्ये आपला देवीचा उत्सव असतो, दुर्गादेवीच्या पूजा दरम्यान त्या करवती साडीला खूप मोठी डिमांड असते. त्यामुळे ज्या प्रमाणात आपण साडीचा पुरवठा व्हायला पाहिजे तो अजूनही होत नाही आहे.
बरोबर
म्हणून या बचत गटाने जर या उद्योगाकडे वळलं तर त्यांना शासकीय सेवा पण, शासकीय उद्योगाकडून, शासकीय स्कीममधून त्याला सहकार्य पण देता येईल आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग निर्मिती होऊन रोजगार निर्मिती होईल.
बरोबर.
म्हणून ही नवीन संधी बचत गटांनी याकडे वळण्याकरता एक नवीन संधी यांच्याकडे चालून आलेली आहे, ती संधीचा फायदा यांनी घ्यायला पाहिजे.
म्हणजे शासनाच्या माध्यमातून प्रशिक्षण देतो आहे आपण, त्यांना सहाय्यसुद्धा देतो आहे, तांत्रिक सहाय्यसुद्धा, विविध योजनांच्या माध्यमातून त्यांची प्रगती व्हावी हा आपला उद्देश आहे. पण आता हे सगळं होत असताना मग काही यशोगाथा पण आपल्याला दिसतात.
आहे ना आपल्याकडे यशोगाथा आपल्याकडे आहे. आत्ताच आपण रेशीम रत्न जो अवॉर्ड दिला ना आपल्याला, ज्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये कमावले आहे, टसर शेतीतून लाखो रुपये केलेले आहे, त्या शेतकऱ्यांना आपण अवॉर्ड देऊन राहिलो आहे.
बरोबर.
आत्ता जे शेतकरी समजा महिला वर्ग आहे ज्यांनी करवती साडी निर्माण केली आहे, त्यांना आपण जे लूम्स आहे, ज्याला आपण लूम्स म्हणतो आपण, त्यामध्ये जकार्ड नावाचा प्रकार आहे, अशा प्रकारचं लूम पण आपण त्याला देऊ शकतो. जे लूम अपग्रेडेशन नावाची स्कीम आहे, 17,500 रुपये त्याला आपण अपग्रेडेशन करण्याकरता देऊ शकतो आपण. समजा जुना लूम आहे, काही स्पेअर पार्ट बदलवायचे आहे, त्या सगळ्या आपण शेतकऱ्यांना सोयीसुविधा देऊन, शासनाची योजना देऊन आपण त्यांना समोर येण्याकरता आपण सहकार्य करत आहोत.
म्हणजे सर, सर्वसाधारणपणे शेतकरी बंधू तुतीची जी रेशीम करतात तर तिथे त्यांना स्वतःची लागवड करावा लागतो, एक खर्च करावा लागतो. यामध्ये मात्र तो खर्च कमी आहे आणि नैसर्गिक साधनांवर आधारितच त्यांना उत्पन्नाची एक गॅरंटीसुद्धा दिसते, एक रोजगाराची संधीसुद्धा आहे आणि या संधीचा आमचे शेतकरी बंधू नक्की लाभ घेतील असा मला विश्वास वाटतो.
हां,
यासाठी तुमच्या सगळ्यांच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी ढवळे सरांचे आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.